ठळक बातम्या.
नमस्कार, आपण पाहत
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या विटंबना करणाऱ्या आरोपी व त्यांच्या मागच्या सूत्रधारांना शोधून कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा रिपाईच्या वतीने तीव्र आंदोलन. अविनाश मडिखांबे, अक्कलकोट प्रतिनिधी. दिनांक 13 परभणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या समाजविघातक जातीवादी अवलादीवर कठोर कारवाई करावी. तसेच या प्रकरणाची तातडीने सखोल चौकशी करून यामागील सूत्रधाराचा शोध लावून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी अविनाश मडिखांबे यांनी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना रिपाईकडून मागणी केली आहे. परभणीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीचा झालेला अवमान निषेधार्ह असून संविधानाचा अवमानही आम्ही खपवून घेणार नाही. संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करावी. या प्रकरणीची तातडीने सखोल चौकशी करून यामागील सूत्रधार शोधून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, भारत सरकार यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली RPI Athawale Akkalkot तालुका यांच्या वतीने अक्कलकोट तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे करीत आहोत. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रतिकृती काढून संविधानाचा अवमान करणे ही अत्यंत गंभीर घटना आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर भारत देशातील आंबेडकर जनतेच्या भावना संतापजनक तीव्र झाल्या आहेत. सदरील निवेदनाची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन सूत्रधार व आरोपीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, अशा मागणीचे निवेदन तहसीलदार अक्कलकोट यांच्यामार्फत पाठवित आहोत. यांची गांभीर्याने दखल घ्यावी, असे मागणीचे निवेदन तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले आहे. यावेळी रिपाई आठवले अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, रिपाई सोलापूर जिल्हा युवक आघाडी सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, रिपाई आठवले अक्कलकोट शहर अध्यक्ष अजय मुकनार, शहार सरचिटणीस शुभम मडिखांबे, शहर उपाध्यक्ष सुरेश सोनकांबळे, सुरेश गायकवाड, शहर संघटन सचिव अंबादास शिंगे, तालुका सरचिटणीस राजू भगळे, युवक तालुका सरचिटणीस तमा धसाडे, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, विलास गायकवाड, तालुका उपाध्यक्ष प्रकाश गडगडे, यमनाप्पा शिंगे, शरणू बनसोडे, सूरज सोनके, शिवानंद धोडमनी, कटयाप्पा मनुरे, आदेवाडी सरपंच रमेश दोडमनी, संगोळगी सरपंच बसवराज निम्मेगवळी, दत्ता मडिखांबे, भारत सोनकांबळे, विजयकुमार बाळशंकर, रोमित मडिखांबे, नितेश मडिखांबे, विजय मडिखांबे, नागेश मडिखांबे, विक्रम सोनकांबळे, अजय मडिखांबे, तानाजी मडिखांबे, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ धोडमनी, महेदिमिया जिडगे, लक्ष्मण निंबाळ, उमेश शिवशरण, सुनील मणिकडे, राजू गायकवाड, महिबूब शेख, नागेश मडिखांबे, आशिष दांगोलीकर, राजू शिंदे, निगप्पा निबळसह इतर पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मध्ये जसं परभणी येथील परिस्थिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. तरी या बौद्ध समाजातील जे सर्व जे भीम सैनिकांचा रोष कमी करण्यासाठी तुम्ही तात्काळ कारवाई करावी. आज मला दुःख वाटतंय, आज एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे लोक संविधान हातात घेऊन मताची भीक मागत होते, ते लोक आज कुठेही या संविधानचं मोडतोड होऊन 2-4 दिवस झालं, कुठेही यांनी संविधानचं मोडतोड झालं म्हणून एक ठिकाणी निषेध केलं नाही. ह्या अशाही लोकांचं ज्यांनी संविधानचं पुस्तक घेऊन हातात घेऊन ज्या ज्यावेळी खासदार झाले, शपथ घेतली आणि संविधानाच्या नावावरती जे मताची भीक मागितली, अशा लोकांचं बी आम्हाला निषेध या ठिकाणी करू वाटतं. कारण का तुम्ही संविधान हातात घेऊन, पुस्तक घेऊन तुम्ही मतं मागत फिरता, पण 2-4 दिवस झालं ही घटना घडून एकही बहादर या ठिकाणी खासदार येऊन त्या ठिकाणी निषेध केलं नाही. आणि तिथला ते उबाठा गटाचं जे खासदार आहे बंडू जाधव, तिथला स्थानिक असून देखील तिथं साधा तिथं भेट दिलं नाही, या संविधान मोडतोडवरती साधा निषेध व्यक्त केलं नाही. अशा लोकांचा आम्ही निषेध करतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तात्काळ विनंती करतो, संबंधित याचा सूत्रधार याच्या मागचं कोण आहे त्याच्यावरती तात्काळ त्यांना अटक करून त्यांच्यावरती कारवाई करावी, हीच आमचं Republican party of India Athawale गटाची मागणी आहे. आणि अन्यथा हे यांच्या सूत्रधार जे कोण आहे त्यांना जर अटक न केलं, सबंध या महाराष्ट्रामध्ये जसं परभणीचं जे सध्या संचारबंदी त्या ठिकाणी आहे, तसं महाराष्ट्रामध्ये संचारबंदी लावण्याची वेळ येऊ देऊ नका, हीच आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪರ್ಭಣಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಸ್ಟ್ಯಾಚುದ ಒಂದು ಭಾರತೀಯ ಸಂವಿಧಾನದ ಪ್ರತಿಯನ್ನು ಒಬ್ಬ ಮಾತೆಪರು ವ್ಯಕ್ತಿ ಆ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ವಿಟಂಬನೆ ಮಾಡಿ ಅವಮಾನಗೊಳಿಸಿದ್ದಕ್ಕಾಗಿ Republican party of ಇಂಡಿಯಾದ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದ ಶಾಖದ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮದು ಅವಿನಾಶ್ ಮಡಿಕಂಬೆ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಒಂದು ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗೆ ಒಂದು ನಿವೇದನೆ ಕೊಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ನಾವು ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇಂಥ ಘಟನೆಗಳು ಮೇಲಿಂದ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರ್ತವೆ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಪ್ರಶಾಸನ ಮತ್ತು ರಾಜಕೀಯ ಒಂದು ಸ್ವರೂಪದ ಅವರಿಗೆ ಬೆನ್ನ ಹಿಂದೆ ಯಾರ್ದಾದ್ರೂ ಒಂದು ಸಲಹೆ ಸೂಚನೆಗಳ ಮುಖಾಂತರ ನಡೀತಾ ಇರ್ತವೆ ಅಂತ ಎಲ್ಲರೂ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ಆದರೂ ಕೂಡ ಲಗೇಜ್ನೇ ಅವ ಮಾತೆ ಪಿರೋನ ಹುಚ್ಚನ ಹಾಂಗನ ಹಿಂಗನ ಅಂತ ಹೇಳಿ ಲಗೇಜ್ ಜಾಹೀರು ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಷ್ಟು ಜಲ್ದಿ ಅವ್ರು ಹ್ಯಾಂಗೆ ಚೌಕಶಿ ಮಾಡ್ತಾರೆ? ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದನು, ಇದಕ್ಕೆ ಇದ್ರ ಹಿಂದೆ ಯಾರ ಅದು ಚೌಕಶಿ ಮಾಡೋದು ಬಿಟ್ಟು ಕಿಶಿಂದ್ರ ಇದನ್ನೇ ಚೌಕಶಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದ್ರ ಸಲಿಂದ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲರದು ಈಗ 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 ಒಂದು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ದು ಸಂವಿಧಾನದು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ವಿಡಂಬನೆ ಮಾಡಿದ್ರು ಅಂತ ಹೇಳಿ ಕಿಶಿಂದ್ರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಏನು ನೋಡ್ತೇವೆ. ಏನು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ ಫಕ್ತ ನಮ್ಮದು ದಲಿತ ಸಮಾಜ ಸಲಿಂದೇ ಒಂದು ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿಯ ಸಂಬಂಧಕ ಮತ್ತು ಒಂದು ಬೌದ್ಧ ಸಮಾಜ ಸಲಿಂದೇ ಏನು ಸಂವಿಧಾನ ಇದು ಬರೆದು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಇದು ಸಂಬಂಧ ನಮ್ಮದು ಭಾರತ ದೇಶದ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರಿಗೆ, ಎಲ್ಲ ಜಾತಿ ಧರ್ಮದವರಿಗೆ ಒಂದು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಸಂವಿಧಾನದ. ಇದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಒಂದು ಪ್ರಕಾರದ ಅವಮಾನ, ಸಂವಿಧಾನದ ಅವಮಾನ ಆಗಲಿ, ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ದವ್ರ ಸಂವಿಧಾನ ಆಗಲಿ, ಇದಕ್ಕೆಲ್ಲರೂ ನಿಷೇಧ ಮಾಡಬೇಕು, ಇದಕ್ಕೆಲ್ಲರೂ ವಿರೋಧ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ಸಿಂದ್ರ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ಏನು ಇಂಥ ಘಟನೆಗಳು ಗಡಸ್ತವ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಶಾಂತಿಯುತದಿಂದ, ಯಾಕಂದ್ರೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ನಮ್ಗೆ ಪೆನ್ ಕೈಯಾಗ ಕೊಟ್ಟು ಭಾರತೀಯ ಸಂವಿಧಾನದ ಮುಖಾಂತರ ಮತ್ತು ದೇಶದ ಧಾರ್ಮಿಕ ಒಂದು ಇದ್ರದಾಗ ಬೌದ್ಧ ಧರ್ಮ ನಮ್ಗೆ ಕಾಣಿಕೆ ಕೊಟ್ಟು ಇದ್ರದ್ದು ಅನುಸರಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರ ನಮ್ಗೆ ಆದೇಶ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಹಾಳಾಗಿ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತ ಹೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಶಾಂತ ರೀತಿಯಿಂದ ಮಾಗಣಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಾರು ಅಂತ ಅನ್ಯಾಯ ಅತ್ಯಾಚಾರ ಮಾಡ್ತಾರ ಅಂಥವ್ರ ಮೇಲೆ ಕಾರ್ವಾಯಿ ಆಗ್ಬೇಕನ್ನೋದು ಉದ್ದೇಶ ನಮ್ದು ಏನದ, ನಾವು ರಾಷ್ಟ್ರ ಮಾಗಣಿದಿಂದ ನಾವು ನ್ಯಾಯಯುತವಾಗಿ ನ್ಯಾಯ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆದ್ರೂ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅವರು ಒಂದು ಕೋಂಬಿಂಗ್ ಆಪರೇಷನ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮದು ದಲಿತ ಬೌದ್ಧ ಸಮಾಜದ ಯುವಕರಿಗೆ ಹೊಡಿತಕ್ಕಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇವತ್ತು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಪರಭಣಿಯಲ್ಲಿ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ. ಇದನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಬೇಗನೆ. ಮತ್ತು ಇಂಥ ಅನ್ಯಾಯ ಅತ್ಯಾಚಾರಗಳು ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಪದೇ ಪದೇ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಈ ನಿಷೇಧವನ್ನು ಒಂದು ತೀವ್ರವಾಗಿ ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ಅವರ ಆರೋಪಿಯನ್ನು, ಆ ಆರೋಪಿ ಅವನಿಗೆ ಶಿಕ್ಷೆ ಖಡಕ್ ಆಗೇ ಆಗಬೇಕು. ಅದ್ರ ಹಿಂದೆ ಯಾರು ಸೂತ್ರಧಾರರ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचं ज्या हरामखोर जातीवादी व्यक्तींनी मोडतोड करून त्याचा अवमान केलेला आहे, त्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्या आरोपीच्या मागील जे कोणी सूत्रधार असतील त्या सूत्रधारांना लवकरात लवकर अटक करून त्या सर्व आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या प्रमुख मागणीसाठी आज Republican Party of India Akkalkot शहर व तालुक्याच्या शाखेच्या वतीने सन्माननीय प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व सन्माननीय तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या नेतृत्वाखाली निषेधपर आज या ठिकाणी अक्कलकोटचे तहसीलदार यांना आज आम्ही निषेधपर निवेदन दिलेलं आहे. तर ज्या हरामखोरांनी ही जी कृत्य केलेलं आहे त्या हरामखोराला लवकरात लवकर त्याच्यावर फास्ट ट्रॅकवर गुन्हा दाखल करून ती केस चालवावी व त्याची जे अट्टल गुन्हेगारांची जे पोलीस प्रशासन तिथलं पोलीस जे कारवाई करत असतात की या घटनेच्या मागील कोण सूत्रधार आहे त्याची जे ब्रेन मॅपिंग चाचणी असते, जे काही पोलीस प्रशासन एखाद्या आरोपीच्या मनातील काही गोष्टी जे खरं सत्य उलगडून घेण्यासाठी ज्या ज्या चाचण्या करतात त्या सर्व पोलीस प्रशासनाने चाचण्या करून त्या आरोपीच्या मागील खरे सूत्रधार कोण आहेत याचं लवकरात लवकर छडा लावून त्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी. कारण काही लोक त्या हरामखोराला मातेपुरू ठरवत आहेत, तो काही मातेफुरू नाही. मातेफुरू असला तर स्वतःच्या घराचं तोडफोड केला असता, सगळीकडचं तोडफोड केला असता. पण विशेष करून इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड कसं करू शकतो? कारण ही सगळं काही प्रमाणात प्लॅनिंग असू शकते. पोलीस प्रशासन इथलं सक्षम आहे, महाराष्ट्र पोलीस अगर त्यांना जर इथल्या प्रशासनाने मुख्यमंत्र्यांनी जर सूट दिली की तुम्ही तुमच्या परीने जर तिथला तपास करा तर महाराष्ट्र पोलीस एवढं सक्षम आहे की अवघ्या 2-4 दिवसातच त्याच्या सर्व चाचण्या, ब्रेन मॅपिंग सारख्या चाचण्या करून तिथले खरे त्यामागील जे सूत्रधार आहेत त्यांना अटक करून लवकरात लवकर त्या लोकांवर कारवाई करू शकते. माझी इथल्या महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे की या महाराष्ट्रातील सर्व बौद्ध समाजाची जी तीव्र भावना आहे ती भावना लक्षात घेऊन त्यांनी लवकरात लवकर त्या आरोपीच्या सर्व चाचण्या करण्याची परवानगी त्या पोलीस प्रशासनाला द्यावी व पोलीस प्रशासनाला एक मोकळी सूट द्यावी, जेणेकरून तिथलं पोलीस प्रशासन या सर्व गोष्टी पडताळून त्यामागील जे खरे सूत्रधार कोण आहेत. कारण माझी इथल्या प्रशासनाला या आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून जे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या माध्यमातून माझी इथल्या प्रशासनाला विनंती आहे की यापुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंधित या संविधानाच्या संबंधित ज्या काही गोष्टी असतील ते संविधानाची प्रतिकृत असू दे, अशोक स्तंभ असू द्या, अगर या संविधानाची प्रत फाडणारे हरामखोर यामागचे यापूर्वीचे काही राजकारणी लोक असू द्या, या सर्वांवर इथल्या शासनाने एक नवीन GR काढून की जे जे संविधानाशी संबंधित गोष्टी आहेत, घटना आहेत, त्या सर्वांचं जर कोणी जर विटंबना केली किंवा त्याची मोडतोड केली त्या सर्वांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा तात्काळ दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी या शासनाने GR काढावी. कारण फक्त संविधान काय विशेष करून इथल्या बौद्ध समाजापुरतं संविधान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारताच्या देशासाठी दिलेले ही एक आपल्यासाठी सर्वात मोठी देणगी आहे. त्यामुळे संविधानाशी संबंधित कुठलीही घटना जर या ठिकाणी कुठल्याही मनोरुग्ण असू, मातेप्रू असो, कुठलाही जातीवादी हरामखोर असो, त्याने जर केली तर त्याच्यावर तात्काळ तिथल्या लगेच पोलीस स्टेशनने देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्याच्यावर कारवाई करण्याचं इथले प्रशासनाने त्या तसा आदेश काढावा. कारण या असे जर काही घटना झाली तर त्याची ॲक्शनवर रिॲक्शन होऊ शकते, जेणेकरून कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. कारण इथला जर बौद्ध समाज पाहता तर शांततेच्या मार्गाने जाणारा भीम आंबेडकरी अनुयायी आहेत. त्यामुळे आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने अगदी या कायद्याला धरून शांततेच्या मार्गाने आज आम्ही इथल्या तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. इथला आंबेडकरी समाज नेहमी शांततेचा भूमिका घेत असतो, त्यामुळे प्रशासनानेही, कारण हा संवेदनशील विषय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं तर आमच्या काळजाचा विषय आहे, त्या संबंधित संविधान असो अगर कुठल्याही गोष्टी असो, त्या संबंधित जर कुठल्या कुणाने काय केलं तर इथला लगेच आंबेडकरी समाज जागृत होऊन त्या ठिकाणी निवेदन निषेधपर शांततेच्या मार्गाने देत असतो. म्हणून जर प्रशासनाने लवकरात लवकर जर अशा आरोपींना जर अटक करून जर कारवाई केली तर हा विषय त्या ठिकाणी शांततेच्याच मार्गाने सर्व गोष्टी होऊ शकतात. म्हणून माझी विनंती आहे की जेवढे काही संविधानाशी संबंधित गोष्टी असतील त्याच्या बाबतीत जर यापुढे काय झालं तर शासनाने तसा GR काढून त्यांच्यावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व संबंधित जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून बौद्ध समाजालाही दिसेल की बाबा इथला प्रशासन लगेच तात्काळ भूमिका घेऊन त्याप्रमाणे आपलं कायदा सुव्यवस्था लगेच त्या ठिकाणी शासन अंमलात आणतो. म्हणून माझी विनंती आहे की या पुढेही कुठली जर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत संविधानाच्या बाबतीत काही घडलं तर लगेच देशद्रोहाचा गुन्हा त्यातल्या तिथल्या संबंधित पोलीस स्टेशनाने वेळ न घालवता त्या आरोपींवर गुन्हा दाखल करावा व पुढील काही जे पोलीस कारवाई जे चौकशीचं पोलिसांची पद्धत आहे ते त्यांनी तात्काळ तिथं सुरुवात करावी, जेणेकरून तो विषय त्या ठिकाणीच थांबला जाईल, ज्याचं बाकीच्या महाराष्ट्रात त्याचं काही प्रथा समजणार नाही. त्यामुळे शासनाला विनंती आहे की त्यांनी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडले तर लगेच तात्काळ कारवाई करून संबंधित आरोपींना तात्काळ अटक करून पुढची कारवाई करावी. कारण कसं पाहता या देशामध्ये बघितलं गेलं तर जर बाबासाहेबांशी संबंधित काय घडलं तर इथला बौद्ध समाज, इथला आंबेडकर या अन्वये लगेच ॲक्शन करतो. पण माझी खंत आहे की जर संविधानासंबंधित झालं तर फक्त बौद्ध समाजच त्या ठिकाणी निषेधपर निवेदन देतो का? संविधान का फक्त बौद्ध समाजाचं आहे का? संपूर्ण त्या संविधानाचा उपयोग इथल्या प्रत्येक भारतातल्या शेवटच्या तळागाळातला नागरिक घेत असतो. पण माझी या माध्यमातून सर्व समाजातील सर्व समाज धर्माच्या सर्वच घटकांना विनंती आहे की असं जर काय घडलं तर आपणही आपलं शांतता मार्गाने निषेध प्रत्येक त्या गावचं तहसील कार्यालय असो, जिल्हाधिकारी कार्यालय असो, कुठलंही कार्यालय असो शासकीय, त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जाऊन आपण निवेदन द्यावे, जेणेकरून प्रशासनालाही समजेल की बाबा लोकांच्या भावना या प्रकारे तीव्र आहेत. म्हणून आम्ही सर्व शांतता मार्गी लोक आहोत आंबेडकरी समाज. म्हणून माझं अजून एकदा प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर त्या आरोपीचा, त्या आरोपीच्या मागील जे काही सूत्रधार असतील त्यांचं सर्व राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना लवकरात लवकर त्यांची कारवाई करावी, एवढीच आम्ही आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. जय हिंद.
या अकोले गटात अक्कलकोट शहर शाखेच्या वतीने राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब व प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली व अक्कलकोट रिपब्लिकन पक्षाचे शहर व तालुक्यातील पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये गेल्या 2-4 दिवसापूर्वी जे परभणी येथील घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाचं प्रतिकृती जे त्या ठिकाणी होतं त्याचं एका मातं फिरून तिथं तोडफोड केलं, असं वारंवार तिथलं न्यूज लोक परत प्रत्येक मराठी चॅनलवरती त्या ठिकाणी त्या व्यक्तीला मातू फिरू म्हणून नाव दिलेलं आहे. खरं तर ते मातू फिरू नसून ते कोणाच तरी सांगण्यावरून त्या ठिकाणी संविधान प्रतिकृतीचं त्यांनी जे त्या ठिकाणी विटंबना केलेलं आहे ते जाणीवपूर्वक केलेलं आहे. सर्वप्रथम काल आठवले साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करून सध्या येथील जे बौद्ध समाजावरतील पोरांवरती जे कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावरती कारवाई केली जाते ते तात्काळ थांबवण्याची सूचना आठवले साहेबांनी दिले. उद्या आठवले साहेब त्या परभणी ठिकाणी जाऊन भेट देणार आहेत, तिथल्या संबंधित SPलाही बोललेलं आहे. तरी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना एक सूचना करतो किंवा विनंती करतो व या ठिकाणी हे होणारी घटना याचा मागचा मेन सूत्रधार कोण आहे, त्या व्यक्तीला जाऊन त्या ठिकाणी संविधानाचं मोडतोड करायला लावणारा कोण आहे, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी शोधून त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी. आणि आत्ताच आमचे शहराध्यक्ष म्हणल्याप्रमाणे हे सर्व काही जे चाचण्या आहेत त्या चाचण्यात त्या मातृत्वाचं त्यांनी केलं पाहिजे. चाचणी म्हणण्यापेक्षा त्याचं नार्को टेस्ट जर केलं, सर्वच त्याला कोण शिकवलंय आणि कोणाच्या सांगण्यावरनं ते तोडफोड केलेलं आहे त्या ठिकाणी सत्य बाहेर येईल आणि तात्काळ ते संबंधित ज्या ज्या मागचे सूत्रधार कोण आहेत त्यांच्यावरती कारवाई करावा. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये जसं परभणी येथील परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. तरी या बौद्ध समाजातील जे सर्व जे भीम सैनिकांचा रोष कमी करण्यासाठी तुम्ही तात्काळ कारवाई करावी. आज मला दुःख वाटतंय, आज एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे लोक संविधान हातात घेऊन मताची भीक मागत होते, ते लोक आज कुठेही या संविधानाचं मोडतोड होऊन 2-4 दिवस झालं, कुठेही यांनी संविधानचं मोडतोड झालं म्हणून एक ठिकाणी निषेध केलं नाही. ह्या अशाही लोकांचं ज्यांनी संविधानचं पुस्तक घेऊन हातात घेऊन ज्या ज्यावेळी खासदार झाले, शपथ घेतली आणि संविधानाच्या नावावरती जे मताची भीक मागितली, अशा लोकांचं बी आम्हाला निषेध या ठिकाणी करू वाटतं. कारण का तुम्ही संविधान हातात घेऊन, पुस्तक घेऊन तुम्ही मतं मागत फिरता, पण 2-4 दिवस झालं ही घटना घडून एकही बहादर या ठिकाणी खासदार येऊन त्या ठिकाणी निषेध केलं नाही. आणि तिथला ते उबाठा गटाचं जे खासदार आहे बंडू जाधव, तिथला स्थानिक असून देखील तिथं साधं तिथं भेट दिलं नाही, या संविधान मोडतोडवरती साधं निषेध व्यक्त केलं नाही. अशा लोकांचा आम्ही निषेध करतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तात्काळ विनंती करतो, संबंधित याचा सूत्रधार याच्या मागचं कोण आहे त्याच्यावरती तात्काळ त्यांना अटक करून त्यांच्यावरती कारवाई करावी, हीच आमचं Republican party of India Athawale गटाची मागणी आहे. आणि अन्यथा हे यांच्या सूत्रधार जे कोण आहे त्यांना जर अटक न केलं, सबंध या महाराष्ट्रामध्ये जसं परभणीचं जे सध्या संचारबंदी त्या ठिकाणी आहे, तसं महाराष्ट्रामध्ये संचारबंदी लावण्याची वेळ येऊ देऊ नका, हीच आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
साहेब, परभणी इथे जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानच्या प्रतीचं जे मोडतोड केलेलं आहे, जो आरोपी आहे त्या आरोपीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर जेवढे पोलीस प्रशासन जे एखाद्या अट्टल आरोपीची जे ब्रेन मॅपिंग चाचणी करतात की त्याच्या मागं अजून कोण कोण आहे, हे अशा प्रकारचे त्याच्या चाचण्या करून त्याच्या मागं कोण सूत्रधार असतील त्या सूत्रधारांना लवकरात लवकर अटक करून त्या सर्वांवर फास्ट ट्रॅकवर केस चालवून त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी. कारण तिथल्या काही राजकीय नेत्यांनी त्याला माथेफिरू घोषित केलाय. तो माथेफिरू नसून त्याच्यावर सर्व प्रकारची जे जे पोलीस प्रशासन जे अट्टल गुन्हेगारावर चाचण्या करतात ब्रेन मॅपिंगच्या, त्या सर्व चाचण्या करून त्या मागील खरे सूत्रधार कोण आहेत त्या सर्वांना लवकरात लवकर तात्काळ अटक करून त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, अशी आम्ही मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सन्मान्य राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व अविनाश मिरखांब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला निषेधपर आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत. याची प्रत आपण या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे फॅक्सद्वारे पाठवावी व लवकरात लवकर कारवाई करावी व अक्कलकोट तालुक्यातील बौद्ध समाजाचा फार प्रमाणात मोठा रोष आहे त्या आरोपीवर कारवाई करण्याबाबत. त्यामुळं आपण ही प्रत लवकरात लवकर पाठवून संबंधितांवर कारवाई करण्याची विनंती करावी, एवढी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आपल्याला विनंती करतो.
मागून घे सगळं.
हॅलो.